आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्त्री आणि पुरुष यांचा नवदुर्ग आणि नवरत्न पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित नवरात्र सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज देवीची विधिवत पूजा करून या ठिकाणी सेवा केली जाते. अनेक भाविक भक्त यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतात. काल या उत्सवाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. यावेळी शहर अध्यक्ष श्री सुहास देसाई, हेमंत वाणी हे देखील उपस्थित होते. चैत्र नवरात्रचं औचित्य साधून यावेळेस नवी मुंबई आणि मीरा भाईंदर तसंच ठाणे शहरातील सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना नवदुर्गा आणि नवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यावेळेस आनंद चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.